पुढच्या बातमीकडे वळूयात. हिंदमातामध्ये साचलेल्या पाण्यावरनं आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. तीन वर्षापूर्वी आम्ही हिंदमातातलं पाणी तुंबणं रोखलं होतं असं ते म्हणाले. भाजपच्या ताब्यातल्या bmc ने तीन वर्षात दुर्लक्ष केलंय अशा पद्धतीचा दावाही त्यांनी केलाय. मुंबई मनपाने वेळेमध्ये पंपाद्वारे पाणी उपसलेलं नाहीये आणि गेल्या आठवड्यामध्ये अंधेरी सबवे साकीनाक्यातही पाणी साचलं होतं. आज मुंबईत इतरही अनेक भागात पाणी साचलंय. या अनुषंगाने आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. भाजप मुंबईचा एवढा का तिरस्कार करते असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. नालेसफाई नाही आणि रस्त्यांची कामही अर्धवट असल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. आपले प्रतिनिधी अतुल भातखळकर आपल्यासोबत, माफ करा, आपल्यासोबत सध्या अतुल भातखळकर आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधूया. अतुलजी, आदित्य ठाकरेंनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती टीका केलेली आहे. मुंबईच्या एकंदरीत रस्त्यांची परिस्थिती आणि त्याचबरोबर नालेसफाई झाली आहे नाही झाली आहे अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. आपली प्रतिक्रिया?
नाही, अत्यंत बालिशपणाचं ट्विट नेहमीप्रमाणे आदित्य ठाकरेंचं आहे. hindmata परिसरामध्ये वर्षानुवर्ष पाणी साचतंय. यांनी पंचवीस वर्षाच्या आपल्या सत्तेमध्ये ब्रिमस्टोन प्रोजेक्ट हे पूर्ण करू शकले नाहीत, एस टी पीचे प्लॅन त्या ठिकाणी लावू शकले नाहीत. ही सगळी कामं गेले काही वर्ष राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्यामुळे रस्त्यांचं सीसीकरण असेल, अन्य पाण्याचा निचरा होण्याकरताच्या उपाययोजना असतील, या सगळ्या उपाययोजना राज्य सरकार सद्य परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून करत आहे.
हम्म
आणि त्यामुळे असे बालिश ट्विट केल्याने आणि तद्दत खोटे माहिती सांगितल्याने मुंबईकर जनता यांना भुलेल अशा गैरसमजात त्यांनी राहायचं काही कारण नाहीये.
हा
मुंबईमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. आज पाऊस प्रचंड पडला, अचानक पडलेला आहे, त्याच वेळेला समुद्राला भरती आहे. येणाऱ्या काळामध्ये ब्रिमस्टोन प्रोजेक्ट आम्ही पूर्ण करू आणि मुंबईचं मेट्रो सकट ज्या आम्ही मेट्रो मुंबईला गतीने पुढे नेतोय ते नेण्याचं काम करत राहू.
हम्म हम्म पण बरोबर आहे अतुलजी, पण आत्ताची जर परिस्थिती बघितली पावसाची तर एकतर मे महिन्यामध्ये पाऊस आलाय कितीही खरं असलं तरी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गैरसोय होतीये लोकांची आणि त्याचबरोबर प्रशासनाची सुद्धा तारंबळ उडालेली कुठेतरी दिसतीये. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
बघा, पहिली गोष्ट तर मे महिन्यामध्ये असा पाऊस प्रथमच आपण सगळ्यांनी पाहिला आहे. परंतु केवळ नाहीये, उभ्या कोकणात आहे, पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी एनडीआरएफच्या तुकड्या पाठवाव्या लागल्या. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा असा अवचित एवढा मोठा पाऊस येतोय आणि त्याच वेळेला आता मुंबई शहरामध्ये भरती आहे. आपणच दाखवत आहे की साडेचार मीटरच्या लाटा उसळणार असा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते. पण परिस्थितीवर पूर्ण नियंत्रण ठेवू नये. एनडीआरएफची पथकं तात्काळ त्या त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्या ठिकाणी परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष ठेवून आहेत.
हम्म हम्म हम्म
प्रशासन सतर्क आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की यातून कुठलीही मोठी हे होणार नाहीये.
नक्कीच मोठी कुठलीही घटना घडणार नाही अतुलजी, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा विचार करायला गेलं तर hindmata, kings circle किंवा केईएम रुग्णालयामध्ये ओपीडी मध्ये पाणी साचलंय.
आणि त्यामुळे
आता हे जे सगळे भाग आहेत ते सखल भाग आहेत, मग त्याच्यामध्ये आणखीन कुठल्याही पद्धतीचा काही बदल करणं किंवा असं प्रशासनाच्या मनात आहे का जेणेकरणं जेणेकरून इथे जे पाणी साचतं ते कमी होऊ शकतं?
आपणच सुरुवातीला बोललात की वर्षानुवर्ष या ठिकाणी पाणी साठतं आणि म्हणूनच मी म्हटलं की आदित्य ठाकरेंनी याचंही राजकारण करणं हा केवळ बालिशपणा आहे. ज्या ब्रिमस्टोन प्रोजेक्टचा मी उल्लेख केला, hindmata परिसरामध्ये अधिकचे पाईप लावून त्या ठिकाणी अशा वेळेला जेव्हा समुद्राला भरती असते आणि त्याच वेळेला पाऊस पडत असतो, अशा वेळेला आपण समुद्रात जे पाणी सोडतो ते बॅक मारतं. त्याच्यामुळे ब्रिमस्टोन प्रोजेक्टच्या माध्यमातून अधिक ताकदीने पाणी उचलून समुद्रामध्ये खोलवर नेणं, त्याचबरोबर अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत ज्या योजनांवर काम चालू आहे. मला असं वाटतंय येत्या वर्षा दीड वर्षामध्ये मुंबई शहर हे अशा पद्धतीने जे वारंवार पाणी भरलं जातं त्या सखल भागातलं पाणी भरण्याचं जे प्रमाण आहे ते पूर्णपणे बंद होईल, हा मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्या दिशेने आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे.
हम्म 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 नक्कीच अतुलजी, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे आणि त्या दृष्टीने काम सध्या चालू आहे, परंतु लवकरात लवकर त्या कामाचा परिणाम आपल्याला दिसला आणि त्याचबरोबर मुंबईकरांची गैरसोय जास्तीत जास्त टळली तर खूपच फायदा होईल. धन्यवाद आपण आपले आपण आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. तर आदित्य ठाकरेंनी टीका केलेली आहे की hindmata आणि अशा भागांमध्ये पाणी साचलं, तसंच गेल्या आठवड्यामध्ये अंधेरी सबवे आणि साकीनाक्यातही पाणी साचलं. या अनुषंगाने भाजपचा मुंबईवरती रोष आहे का किंवा मुंबई लाडकी नाही आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न, अशा आशयाचे प्रश्न आदित्य ठाकरेंनी विचारले होते, अशी टीका केलेली आहे. संपूर्ण मुंबईमध्ये विविध ठिकाणी आणि खास करून सखल भागांमध्ये प्रचंड पाणी पुन्हा एकदा साचलेलं आहे आणि मे महिन्यामध्ये पाऊस भरपूर झालेला असला तरी सुद्धा या पहिल्याच पावसामध्ये पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं दिसतंय मुंबईत आणि या अनुषंगाने आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे.